सांगली जिल्हा पोलीस दलातील गुन्हे शोधक पोलीस श्वान कुपर याचा हृदयविकाराने मृत्यू. दैनिक Vruttveg News नेटवर्क, जिल्हा प्रतिनिधी मनोज कांबळे. सांगली जिल्हा पोलीस दलात डॉबरमॅन जातीचे कुपर नावाचे गुन्हे शोधक पोलीस श्वान, जन्मतारीख सहा आठ दोन हजार एकोणीस, सन दोन हजार एकोणीसपासून कार्यरत होते. सदर श्वानाने दिनांक दहा एक दोन हजार वीस ते दिनांक तीस दहा दोन हजार वीस दरम्यान श्वान प्रशिक्षण केंद्र, राज्य गुन्हे अन्वेषण विभाग, महाराष्ट्र राज्य, पुणे येथे त्याने दहा महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण केले होते. सदर श्वानासाठी police head Suhas Bhore, Maharashtra police constable Shabana Attar हे हस्तक म्हणून कार्यरत होते. कुपर श्वानाने प्रशिक्षण पूर्ण केल्यापासून दिनांक सात आठ दोन हजार पंचवीस अखेर जिल्हा पोलीस दलात गुन्हे शोध श्वान म्हणून कुपरने सेवा बजावली आहे. कुपर श्वानाने त्याचे सेवा काळात जिल्ह्यातील पोलीस ठाण्याकडून आलेले तीनशे चौसष्ट कॉलचे घटनास्थळी भेट देऊन त्यापैकी तेरा गुन्हे उघडकीस आणणेकामी मोलाचे सहकार्य केले आहे. सन दोन हजार एकवीसमध्ये जत व सन दोन हजार बावीसमध्ये हरिपूर गावातील खुनाच्या गुन्ह्यांमध्ये कुपर श्वानाने आरोपीचा माग दाखवून तपासासाठी महत्त्वाचे सहकार्य केले होते. आटपाडी येथील घरफोडीच्या गुन्ह्यांमध्ये कुपर श्वानाने आरोपीच्या दाखवलेल्या मागामुळे संशयित आरोपीस अटक करून त्याच्याकडून तीन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात यश मिळाले होते. यावर्षी कुपर श्वानाने एकूण अडतीस गुन्ह्याचे तपासामध्ये आरोपीचे माग दाखवून तपासकामी सहकार्य केले होते. कुपर श्वानाच्या कर्तृत्वाची दखल घेऊन सांगली जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री श्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला होता. तसेच माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांच्या हस्ते दोन वेळा चांगल्या कामगिरीसाठी त्याचा सत्कार करण्यात आला होता. श्वान कुपर याने चार वर्ष आठ महिन्याची सेवा कालावधीत सांगली जिल्हा पोलीस दलाकरिता वरीलप्रमाणे बहुमूल्य कार्य बजावत असताना दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी त्याने अचानक जेवण करणे बंद केल्याने त्यास उपचाराकामी पशुवैद्यकीय शासकीय दवाखाना मिरज येथे नेले असता त्याच्यावर औषधोपचार सुरू असताना तो मयत झाला आहे. डॉक्टरांनी कुपर श्वानाचे पोस्टमार्टम करून त्यास मरण हे हृदयविकाराने आल्याचे सांगितले आहे. श्वान कुपर याचा पोलीस मुख्यालय सांगली येथे शासकीय इतमामात शोक सलामी देऊन अंत्यसंस्कार करण्यात आले असून श्वान कुपर यास अंतिम निरोप देताना श्वान पथकाचे अधिकारी, अंमलदार यांना अश्रू अनावर झाले होते. कुपर यास अंतिम निरोप देताना माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांच्यासह पोलीस उपअधीक्षक तानाजी सावंत, सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली भैरू तळेकर, पोलीस निरीक्षक जी व्ही शाखा सांगली बाळासाहेब अलदर, राखीव पोलीस निरीक्षक पो मो सांगली, श्वान पथकाचे प्रभारी पोलीस उपनिरीक्षक मोरे, पोलीस मुख्यालय सांगली व श्वान पथकाकडील अधिकारी तसेच अंमलदार यांनी उपस्थित राहून आदरांजली वाहिली. दैनिक Vruttveg News नेटवर्ककडून मुख्य संपादक गणेश वायदंडे.